नमस्कार मंडळी, Khamang Katta by Shilpa तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज श्रावणात मंगळवार आहे आणि नागपंचमी सुद्धा आहे. घरोघरी नागांची पूजा केली जाते. नाग आपण पाटावर काढतो, कोणाकडे नागाच्या मूर्त्या असतात, तर खेडेगावांमध्ये जे नाग किंवा साप आणतात आणि मग सुद्धा पूजा करतात. कोणी कोणी बायका वारुळाच्या ठिकाणी जाऊन पूजा करतात. तर अशा विविध पद्धतीने नागपंचमी साजरी होते. आणि या नागपंचमीला मुख्यतः जो नैवेद्य दाखवला जातो तो असतात दिंड, पुरणाचे दिंड. आज मी तुम्हाला पुरणाच्या दिंडांची हीच रेसिपी दाखवणार आहे, पण आमच्याकडे कोकणामध्ये त्या दिंड, त्याला कडबू सुद्धा म्हणतात पुरणाचे, तर ते तळतात, करंज्यांसारखे भरतात त्याच्यामध्ये पुरण आणि दिंडही करतात आणि कडबूही करतात. तर दिंड तर बऱ्याच लोकांना माहिती आहे रेसिपी. आज मी तुम्हाला जे करून दाखवणार आहे तर ते आहे कडबू, पुरणाचे कडबू किंवा तुम्ही पुरणाच्या करंज्या म्हणू शकता. तर हे सुद्धा सेमच आहे पद्धत, फक्त आपण वाफवण्याऐवजी उकडवण्याऐवजी आपण त्या तळून घेतो आणि अतिशय उत्कृष्ट चवीला लागतात. आणि हा नैवेद्य आम्ही नागपंचमीच्या दिवशी दाखवतो. तर आज जे आपण रेसिपी बघणार आहोत ते आहेत पुरणाचे कडबू. जर आपल्या या रेसिपी तुम्हाला आवडत असतील, पारंपरिक रेसिपीज आहेत, तुम्हाला नवीन माहिती होत असतील किंवा आधी माहिती असतील आणि तुम्ही वेगळ्या पद्धतीने करत असाल तर ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या ह्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आज आपण बघूया ही श्रावणातील नागपंचमीची पारंपरिक रेसिपी पुरणाचे कडबू. चला तर मग.
आपण पुरणाची जी डाळ भिजवतो, चण्याची डाळ, तर तशी मी रात्रभर भिजवलेली होती आणि आता आपण ते कुकरला लावतोय. डाळीमध्ये थोडंसं आपण हळद घालतोय, त्याच्यामुळे रंग छान येतो. आणि याला 4 ते 5 शिट्ट्या देऊन घ्यायच्यात. डाळ छान शिजले, पाणी निथळून घ्यायचं. कटाच्या आमटीसाठी ते पाणी उपयोगी पडतं. आणि तुम्ही बघितलं असेल तर मी आता स्मॅशरने ही डाळ सगळी छान घोटून घेणार आहे. अतिशय छान होते, पटकन होते. जर तुमच्याकडे चाळणीवरती तुम्हाला करायचे असेल तसं करा, पुरण यंत्र असेल तर तुम्ही ते जरी केलं, त्याच्यावर जरी डाळ घोटली तरी छान लागते. तुम्ही बघत असाल तर डाळीचं प्रत्येक डाळ ही मोडलेली आणि छान झालेलं आहे. हे साधारण 1 वाटी मी चणा डाळ भिजत घातलेली होती, तर त्याला मी चिरलेला गूळ पण 1 वाटीच घालते, बरोबरीनं घालते, कारण डाळ नंतर थोडीशी फुगते, तर तरीसुद्धा गोडी त्याची बरोबर राहते. तर हा चिरलेला पिवळा गूळ घ्यायचा, म्हणजे त्याचा कलर पुरणाचा खूप छान येतो. काळपट गूळ असेल तर मग पुरण काळं होतं. आणि हे छानपैकी आपल्याला वितळवून घ्यायचं आहे गूळ त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला पुरण म्हणजे कसं ओळखायचं की झालं, तर ज्या उलटण्याने आपण ते पुरण सारखं ढवळत असतो तर ते उलटणं जेव्हा उभं राहतं तर त्यावेळेला पुरण झालं असं समजतात. थोडंसं जरी पुरण पातळ असेल तरी त्यावेळेला चालतं, कारण नंतर ते आळतं. आणि तुम्ही बघत असाल तर एकसारखं मी ढवळते आणि जर पुरणाचा रंग आपला खूप नॅचरल आणि छान आलेला आहे. याच्यामध्ये जायफळ घालते किसून थोडंसं.
आणि वेलदोडा पावडर दोन्ही घालणार आहे आणि आपलं पुरण तयार होणार आहे. एक आता 2 ते 3 मिनटं अजून परतवलं की छान ते तयार होईल. मी तुम्हाला उलटणं पण दाखवेन उभं राहतंय असं की आपलं पुरण झालं आहे. वेलदोडा पावडर घातले. तुम्हाला दोन्हीपैकी एक जरी घालायचं असेल तरी तुम्ही घालू शकता. आणि मी बघा हे उलटणं असं उभं राहिलेलं आहे, जेणेकरून आपलं जे पुरण आहे ते छान शिजलेलं आहे. ही कणिक मी साधी घेतलेली आहे भिजवून, किंचित त्याच्यामध्ये मीठ घातलं आणि आपण पोळीला भिजवतो त्याच्यापेक्षा थोडीशी कडक म्हणजे घट्ट भिजवलेली आहे की जेणेकरून त्या खुसखुशीत राहतात कडबू. आणि आता याच्यामध्ये आपण पुरण भरायचे आणि त्यात तळायचे करंज्यांसारख्या. तर तुम्ही बघत असाल तर मी पुरण भरते. आता मी नैवेद्यापुरतं करते आणि मग नंतर जास्तीचं मी करणार आहे. या आधी लाटून घ्यायच्या सगळ्या करंज्या आपण करून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर मग आपण तळायच्या. तर पुरण साधारण एका साईडनी थोडंसं जास्त ठेवायची पारी की ती दुसऱ्या साईडला उलटल्यानंतर छान करंजी फुटत नाही, छान होते. हे पूर्णतः गव्हाचं पीठ आहे, मी याच्यात मैदा वगैरे काहीही मिक्स केलेला नाही आहे. गव्हाच्या पिठामध्ये किंचित मीठ घातले, बरेच जण हळद पण घालतात पण मी नाही घालत. आणि हे बघा छान अशी करंजी झालेली आहे. या करंजीलाच कडबू असं म्हणतात. जे पुरणाचं सारण भरून ज्या करंज्या करतात त्याला कडबू म्हणतात. आणि हा नागपंचमीला आमच्याकडे नैवेद्य आम्ही दाखवतो. तर ह्या प्रकारे मी सगळ्या घेणार आहे आणि ह्या दोन आता आधी तळून पण दाखवणार आहे. तेल तापत ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण ह्या तळायच्या आहेत. या पारंपरिक रेसिपी या सणावाराच्या निमित्ताने आपण करतो आणि नक्की करून बघा, या आवडतात, छान लागतात. आणखीन लहान मुलांना जर आपण घरात केलं तर कळतं की कुठल्या सणाला आपण कुठला पदार्थ करतो. आपला परंपरा, पारंपरिक जे पदार्थ आहेत, आपल्या ज्या परंपरा आहेत त्या आपण जोपर्यंत करत नाही तोपर्यंत कळणार नाही. तुम्ही बघत असाल बारीकच आच ठेवलेले आहे, तेल आधी तापवून घेतलेला आणि मग बारीक केलेला आहे की जेणेकरून त्याचा रंग पण छान येईल आणि त्या छान आतपर्यंत तळल्या जातील. आम्ही मोस्टली नागाची प्रतिकृती किंवा प्रतिमा आणण्यापेक्षा चंदनाचे नाग आम्ही पाटावर काढतो, आमच्याकडे तशी पद्धत आहे. आणि मग त्याची पूजा करून त्याला नैवेद्य दाखवला जातो. तर मी जो माझ्या घरामध्ये मी चंदनाचे नाग काढलेले आहेत तर ते मी शेवटी दाखवते आणि त्याला हा नैवेद्य पण दाखवणार आहे. बऱ्याच ठिकाणी नागाची प्रतिमा पूजली जाते, कुठे कुठे वारुळाच्या इथे जाऊन पण पूजा केली जाते, बऱ्याच पद्धती आहेत. आणि त्या त्याप्रमाणे दिंडांमध्ये तुम्ही हे फक्त दिंडाचा आकार देऊन उकडवायचं असतं, जसं आपण मोदक उकडवतो मोदक पात्रातनं, तर त्याला दिंड म्हणतात आणि ह्याला कडबू म्हणतात, हा फरक आहे.
आणि आपण श्रावण सुरू आहे, पारंपरिक रेसिपी बघणार आहोत, उपासाच्या छान छान रेसिपी बघणार आहोत. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. कारण खूप जण रेसिपी तर बघतायत पण सबस्क्राईब करत नाहीत. असं करू नका. सबस्क्राईब करायला तुम्हाला अजिबात काही पैसे पडणार नाही आहेत, पण त्याच्यामुळे आमचा उत्साह वाढतो. आणि ह्या रेसिपी ज्या काळाच्या पडद्याआड चाललेल्या आहेत तर त्या आपण दाखवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतोय. त्याच्याबरोबर आपण नवीन रेसिपी, लहान मुलांना आवडणाऱ्या रेसिपीसुद्धा दाखवणार आहोत. तर तुम्ही बघत असाल तर छान टम्म अशी करंजी फुगलेली आहे, रंग पण खूप छान आलेला आहे तिचा. आणि अशा आपण उरलेल्या सुद्धा करंजे तळून घेणार आहोत किंवा कडबू तळून घेणार आहोत. तुम्ही बघत असाल तर हे मी नैवेद्यापुरत्या आधी तळल्यात, मग नंतर मी जेवायला बसताना छान गरम गरम तळणार आहे. आणि हे बघा, मी पाटावर चंदनाचे नाग काढलेत आणि त्याला हा नैवेद्य दाखवलेला आहे. सो तुम्ही नक्की करून बघा, कमेंट करा, तुम्हाला या रेसिपीज कशा वाटतात तर ते आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.